नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर होते आणि या निवडणुकीमध्ये आपण पती पत्नी प्रथमच ही निवडणूक लढवत आहात, कसं बघता या निवडणूक?
नमस्कार, मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा महाराष्ट्राचा युवक प्रदेशाध्यक्ष आहे. आमची ही जी जागा आहे ती शिंदे गटाला सुटलेली आहे. 11 नंबर प्रभाग 11 आणि 10. आमची भाजप शिवसेना शिंदे गटाबरोबर युती आहे आणि या प्रभागातून आम्ही दोघं पती पत्नी निवडणूक लढवित आहोत. आम्ही निवडणूक लढवण्याचं कारण म्हणजे आमच्या या भागामध्ये ज्या पायाभूत मूलभूत सुविधा आहेत, पाण्याची व्यवस्था असेल, रस्ते असेल, गटर असेल, दिवाबत्ती असेल, अशा बऱ्याच सुविधांचा अभाव या आमच्या वॉर्डामध्ये आहे. त्यानिमित्त हे सर्व आम्हाला पूर्ण करायचं आहे, लोकांना सुविधा द्यायच्या आहेत, लोकांच्या अडचणी सोडवायच्या आहेत, त्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवित आहोत.
आपण फिरत असताना प्रभागामध्ये जनतेचा किंवा मतदारांचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो?
चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. कालपासून आम्ही घरकुल घेतोय, गणेशनगर घेतोय. लोकांच्या मनामध्ये खदखद आहे. आजपर्यंत लोकांचं म्हणणं आहे की आम्ही तोंड दाबून बुक्याचाच मार खाल्लेला आहे पहिल्यापासून.
नाही नाही, प्रतिसाद ह्या शब्दावर बोला.
लाईटी जर पाण्या चालू.
अकलूजमध्ये आमच्या महायुतीला भाजप शिवसेना शिंदे गट असेल, PRP असेल, अकलूजमध्ये सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यापेक्षाही जादा प्रतिसाद आमचा या 11 नंबर वार्डामध्ये आम्हाला मिळत आहे. कारण आमचं वैयक्तिक पण काम आहे या प्रभागामध्ये. आज मी गेले 15-20 वर्ष झालं एक सामाजिक कार्यक्रमामार्फत लोकांशी संपर्कात आहे. वेगवेगळे शिबिरं मी या ठिकाणी भरवलेली आहेत. आधार कार्ड शिबिर असेल, अन्नधान्य वाटप असेल, कोरोना काळामधलं आमचं किट वाटप असेल, रक्तदान शिबिरे असतील, वृक्षारोपण असतील, अशी वेगवेगळी उपक्रमं मी राबवून या प्रभागामध्ये आमची वैयक्तिक पण ताकद होती आणि त्यामुळे आता महायुती असल्यामुळे आणखी सोपं झालं आम्हाला या निवडणुकीमध्ये लढाई.